नमस्कार, मी निवेदिका स्वप्नाली घरत aajcha maharashtra न्यूजमध्ये आपलं स्वागत करीत आहे. जिल्हा परिषद सदस्य कैलासजी देवासाहेब यांना विधान परिषदेवर घेण्यासाठी कुणबी समाज आग्रही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कुणबी समाजाचा आदर करतील का? राज्यात विधान परिषदेच्या रिक्त होणाऱ्या अकरा जागांसाठी निवडणूक आयोगाने कार्यक्रम जाहीर केला आहे. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद सदस्य कैलासजी देवासाहेब यांना विधान परिषदेवर उमेदवारी द्यावी अशी मागणी ठाणे जिल्हा ग्रामीणमधून होत आहे. संपूर्ण ठाणे जिल्हा ग्रामीणमध्ये आपल्या वेगवेगळ्या पद्धतीमुळे अल्पावधीतच आपली छाप सोडणारे व किसन कथोरे साहेबांनंतर कुणबी समाजातील एक कणखर नेता म्हणून ओळख असणारे कैलासजी देवासाहेब यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून काम करण्यासाठी संधी देण्याची मागणी शहापूर, मुरबाड, वाडा, भिवंडी शहर व ग्रामीण, अंबरनाथ, बदलापूर येथील सकळ कुणबी समाज करीत आहे. येत्या सत्तावीस जूनला विधान परिषदेवर काही सदस्यांचा कार्यकाळ संपत आल्यामुळे विधान परिषदेवर आमदार म्हणून अकरा सदस्य नव्याने नियुक्त केले जाणार आहेत. या नवीन सदस्यांमध्ये कैलासजी देवासाहेब यांची वर्णी लागावी अशी ठाणे ग्रामीणमधील नागरिकांची इच्छा आहे. कैलासजी देवासाहेब हे तीन वेळा अंबाडी झिडके ग्रामपंचायत सरपंच असून दोन वेळा जिल्हा परिषद सदस्य म्हणून कार्यरत आहेत. त्यांचे आमदार, खासदार व अनेक मंत्र्यांशी घरोब्याचे संबंध आहेत. तसेच कैलासजी देवासाहेबांचे समाजातील प्रत्येक जाती धर्मातील मतदारांशी संपर्क पाहता त्यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून कार्य करण्याची संधी द्या देण्यात यावी अशी नागरिकांची मागणी आहे.